आज तुम्ही या व्हिडिओवर आलात म्हणजे तुम्हाला नक्कीच टिफिनसाठी काहीतरी आयडिया पाहिजेत. भाज्या जेमतेम हाताखालच्याच आहेत, पण अशा आहेत ज्या झटपट बनतील. तर चला सर्वात पहिले आपण बघूयात आलूच्या काचऱ्या किंवा आलूची भाजी. अगदी सोपी आहे आणि खायला एवढी चटकदार भाजी बनते की ही भाजी दिली की मुलं पोळी हमखास संपवून आणतात. भाजीच तेवढी सुंदर लागते. त्यासाठी इकडे बघा, आलू आपण छान असं कट करून घेतलेले आहेत, जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे. कढईमध्ये तेल गरम केलं, मोहरी, जिरं आणि हिंग घातलं आहे. मोहरी जिऱ्याला छान असं तडतडू द्यायचं. आता या काचऱ्यांमध्ये बघा, तुम्ही असं लांबट आकारात चिरून कांदासुद्धा घालू शकता जर मुलांना आवडत असेल तर. पण सकाळच्या घाईमध्ये कांदा चिरणं, लसूण निवडणं थोडंसं कंटाळवाणं वाटतं, तर पूर्णपणे स्किप केलं तरीही चालेल. नुसतं तिखट मिठाने ही भाजी अगदी मस्त लागते बघा. तर आता आपण याच्यावरती हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं, लाल तिखट घातलं आणि ह्या आलूच्या ज्या काचऱ्या म्हणजेच आलूचे जे काप करून ठेवलेले आहेत ते घालूयात. आलू कट करून मी पाण्यामध्ये ठेवला होता, म्हणजे तो काळा पडणार नाही आणि लूजसुद्धा होणार नाही. पाण्यामध्ये ठेवण्याचा दुसरा एक फायदा म्हणजे हे छान असं ताठरता येते याच्यामध्ये, त्यामुळे भाजीसुद्धा मस्त लागते. याची आपण वरची साल वगैरे सोलून घेतला नव्हता आलू, तसाच कट केला होता, छान लागतो. आता तिखट घालून घेऊयात. मग अशी आपण हळद आणि मीठच घातलं होतं. तिखट असं वरतून घातलं की या फोडींवरती छान असं कोट होतं बघा. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मिक्स करून घेऊयात. थोडंसं तेल तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही तेल कमी करू शकता, पण काचऱ्यांमध्ये थोडंसं तेल जास्त लागतं, त्यामुळे काचऱ्या कशा अशा मस्त कुरकुरीत भाजल्या जातात. आता लगेच आपण याच्यावरती झाकण नाही ठेवूयात, काहीतरी थोडेसे चटपटेसे मसाले घालूयात, जसे की सोप पावडर, आमचूरची पावडर. आता आमचूरची पावडर नसेल तर चाट मसाला घालू शकता. सोप पावडर घरात नसेल तर स्किप करा, पण असेल तर जरूर घाला. सोप पावडर घातल्याने या भाजीला खूप मस्त चव येते. थोडीशी कोथिंबीर घातली वरतून आणि बघू शकता 5 ते 7 मिनिटं लागले, कारण भाजीची क्वांटिटी कमी आहे. भाजी शिजून तयार झाली. थंड झाल्यानंतर छान मस्त डब्यामध्ये सर्व करावी. याच्यासोबत तुम्ही प्लेन पराठा देऊ शकता किंवा मग पोळी देऊ शकता, फुलका देऊ शकता. इव्हन तुम्ही जिरा भात जरी दिला मुलांना टिफिनमध्ये तरी ह्या काचऱ्या त्याच्यासोबत भारी लागतील. एकदा नक्की बनवा. साधी सरळ सोपी पद्धत आहे आणि सोपी भाजी आहे जी सकाळच्या मुलांच्या टिफिनसाठी परफेक्ट असेल. तर चला दुसरी भाजीची रेसिपी बघूयात. तर इकडे बघा, आपण मस्त असे वांग्याचं भरीत करूयात.
भाज्या त्याच असतात ज्या आपल्याला नेहमी माहिती असतात, अगदी हाताखालच्या असतात, पण सकाळी सकाळी लक्षातच येत नाही की आज भाजी कुठली बनवू. त्यासाठी आयडिया म्हणून मी तुम्हाला सर्वच भाज्या दाखवते. इकडे बघा, वांगे आपण भाजून घेतले, त्याची सालं काढून घेतले, थोडेसे मॅश करून घेतले. फोडणी देऊयात. कढईमध्ये तेल टाकलं, मोहरी टाकलं, कांदा, त्याच्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता एकत्रच टाकलंय. आता भाजून घेऊयात, कारण सकाळी पहिले कांदा भाजा आणि मग मिरची टाका, एवढा वेळ नसतो, कारण सकाळी सर्वांच्या घरी एकसारखीच घाई असते. मुलं जर खूप लहान असतील तर त्यांचं आवरूनसुद्धा आपल्याला द्यावं लागते आणि मिस्टर जर ऑफिसला जात असतील तर त्यांचा नाश्ता, त्यांचा टिफिन, घरातले कामं, सगळं काही असतं. प्रत्येकाच्या घरचं सेमच असतं, तुमचं आमचं सेम. तर त्यासाठीच ह्या छोट्या छोट्या टिप्स असतात बघा, म्हणजे कसं काम सुरळीत होतं. तर हे भाजून झालंय, आता आपण याच्यावरती बेसिकचे मसाले घालूयात, जसे की लाल तिखट, मीठ, हळद, जिऱ्याची पावडर, धन्याची पावडर. बस, आता तिखट मीठ आपल्या आवडीनुसार करावं, भाजीच्या क्वांटिटीनुसार सुद्धा कमी जास्त करावं. जे आपण इथे वांगं भाजून घेतलं होतं, मॅश करून ठेवलं होतं, ते घालून घेऊयात. आता मिक्स करूयात मस्तच. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आवडीनुसार आणि इकडे बघा 2 मिनिटात वांग्याचं भरीत बनून तयार. अप्रतिम चवीचं, झटपट बनणारं. याच्यामध्ये थोडेसे मसाल्याचं प्रमाण वाढवा आणि हेच भरीत मिस्टरांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. चला टिफिनमध्ये सर्व करूयात. थंड झाल्यानंतर टिफिन बंद करायचा, याच्यासोबत पोळी तुम्ही द्यायची आणि इकडे आपली दुसरी रेसिपी बनून तयार आहे. तर चला तिसऱ्या रेसिपीकडे वळूयात. तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन, तुम्हाला जर ह्या टिफिन रेसिपीज आवडल्या तर प्लीज लाईक करायला विसरू नका. तुमच्या लाईक केल्याने मला खूप जास्त मोटिवेशन मिळतं. इकडे बघा, आता एखादं कडधान्याची उसळसुद्धा दिल्या गेली पाहिजे. आठवड्यातून एकदा कडधान्यसुद्धा खाण्यात यायला पाहिजे. तर मग आपण आज मटकीची उसळ बनवूया, सुकी सुकी मटकीची उसळ बनवायची. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. मोड आलेली मटकी आहे, आपण कढईमध्ये तेल टाकलं, बेसिक जो तडका असतो तो घातला आहे, जसं जिरं, मोहरी, हिंग, कांदा, कढीपत्ता, लसूण आवडत असेल तर लसूण घालावा. सकाळी लसूण निवडणं, तो कट करणं किंवा मग त्याचं पेस्ट करणं थोडंसं लेंधी काम होतं, तर लसूणची पेस्ट तुम्ही करून ठेवू शकता. आता बघा, तिखट, मीठ, हळद घातलंय. दुनियाभराचे मसाले जर तुम्हाला याच्यामध्ये घालायचे असतील तर घाला, पण रेसिपी लहान मुलांसाठी आहे म्हणून आपण जास्तीत जास्त मसाले घालत नाही आहे. अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये भाज्या कशा बनवायच्या ते पाहतोय. तर तुम्ही याच्यामध्ये जिऱ्याची पूड, धन्याची पूड, गरम मसालासुद्धा घालू शकता.
मटकी घालून घेतली, मिक्स करून घेऊयात. मस्तच. याच्यावरती बघा आता सोप पावडर घालायची. सोप पावडरनी ना मटकीला खूप मस्त चव येते. आमचूर पावडर घाला, चाट मसाला घाला, छान चटपटं खायला अप्रतिम लागतं. आता याच्यामध्ये आपण पाणी नाही घालणार आहे सध्याच. लो फ्लेम केली आणि आता याला झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात. मटकीला छान मोड आलेली असल्यामुळे ती जास्त पाणी घालायचं नाही, वाफेवरतीच ही उसळ शिजवायची. मस्तच, बघू शकता, सुंदर. चला दुसरी भाजीसुद्धा बनवून तयार झाली आहे, मटकीची उसळ. तर आता आपण बनवूयात पुढची रेसिपी. अगदी सोपी होती ना सुक्या मटकीची उसळची भाजी, नक्कीच बनवा. इथे बघा आता मुलांचा टिफिन आहे आणि भेंडीची भाजी झाली नाही असं तर होणारच नाही, कारण मुलांना खूप जास्त आवडते भेंडीची भाजी. तर तुमच्या मुलांनासुद्धा आवडते का भेंडीची भाजी? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. इकडे बघा आपण काय केलं आहे, भेंडीला स्वच्छ धुवून घेतलं. तो असा कपडा येतो ना, याला काय म्हणतात मला नाही माहिती, पण त्या नॅपकिनने जर पुसलं ना तर भेंडी लवकर सोकते. कुठलाही ओला भाज्या असल्या ना पटकन सोकतात. हा जो खाली घातलेला आहे मी तो, आणि नाहीतर आपल्या घरचा जो नॅपकिन असतो ना त्याने सुद्धा पुसून घ्यायचं. पण धुतल्यानंतर भेंडी आधी स्वच्छ पुसून घ्यायची. इकडे बघा आपण कढईमध्ये तेल घातलं आहे, थोडंसं घालायचं कारण भाजी थोडीशीच आहे म्हणून. मोहरी घातली, जिरं घातलं, कढीपत्ता घातलं, तिखट, हळद, मीठ सगळंच घालायचं आणि आपली चिरलेली भेंडी घालायची. भेंडी आपण छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट केली जेणेकरून ती क्रिस्पी भाजल्या जाईल आणि लवकर शिजल्या जाईल. मिक्स करून घेऊयात. मस्तच. भेंडीच्या भाजीवरती कधी झाकण वगैरे ठेवायचं नाही, ती अशीच उघडीच शिजू द्यायची. झाकण ठेवलं की त्याला पाणी सुटतं. मी याच्यावरती थोडीशी धनियाची पावडर घातली. आता जोवर भाजी शिजते तोवर पटकन फुलके बनवा किंवा मग चपाती बनवा, म्हणजे तुमचा टिफिन बनवून तयार. चला पुढची रेसिपी बघूयात. आता इथे आज पाहतोय आपण फ्लावरची भाजी. फ्लावरची भाजी बिना मसाल्याची, बिना रस्स्याची अगदी चटपटीत बनते बघा. छान स्वच्छ छोट्या छोट्या आकारात आपण फ्लावर कट करून घेतलं, म्हणजे गोबी कट करून घेतली. कढाईकडे लक्ष देऊ नका, काही लोक रेसिपी पाहत नाहीत, नुसतं भांडी पाहतात. रेसिपी बघा, खूप टेस्टी बनणार आहे भाजी. तर आपण कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, आवश्यकतेनुसार तेलाचं प्रमाण कमी जास्त करावं. जिरं, मोहरी जो बेसिक तडका असतो आपल्या भाजीला तो दिलेला आहे, कारण भाज्या सकाळच्या धामधुमीमध्ये घाई गडबडीमध्ये बनवणार आहे, म्हणून जास्त तामझाम न करता सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये भाज्या कशा बनतील तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहे. त्यासाठी आपण कांदा भाजून घेतला, त्याच्यामध्ये आपण लाल तिखट, हळद, मीठ, धन्याची पूड घातली, असेल तर भाजलेल्या जिऱ्याची पूडसुद्धा तुम्ही घालू शकता. छान तो तडका असा मस्त परतला गेला की धुवून ठेवलेली गोबी घालायची. गोबी बघा मी इथे स्वच्छ धुवून अगदी छोट्या छोट्या आकारात कट केलेली आहे, जेणेकरून ती लवकर शिजेल.
थोड्या वेळ पाणी नाही घालायचं सुरुवातीला आणि आपण झाकण ठेवून हे छान अशी 2 मिनिटासाठी वाफ काढून घेऊयात. मध्ये चालवायचं, तिकडे चपात्या चालू आहेत माझ्या करणं, कारण इकडे पोळी भाजी शिजेपर्यंत 2-3 चपात्या होऊन जातात. आता मी अगदी एक हपका दिलाय बघा पाण्याचा, म्हणजे असं हातावरती थोडंसं पाणी घ्यायचं आणि घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं, कारण आपण सुकी भाजी बनवत आहे टिफिनसाठी. बघू शकता मस्त आता इथे आपली भाजी शिजून तयार झालेली आहे गोबीची. चला टिफिनमध्ये सर्व करूयात. तुम्हाला जर या भाजीवरती मसाला घालायचा असेल तर तुम्ही किचन किंग मसाला किंवा गरम मसालासुद्धा घालू शकता. चला पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे आपलं कडधान्य झालेलं आहे, मग एखादं उसळसुद्धा हरभऱ्याची झाली पाहिजे. आठवड्यात सगळंच खाण्यात आलं पाहिजे, जसं पालेभाज्या, कडधान्य, काही भाज्या, घरगुती भाज्यासुद्धा खाण्यात आल्या पाहिजेत. आज आपण टिफिनसाठी पाहतोय, तर मग ज्या सुक्या भाज्या पटकन बनतील त्याच मी या व्हिडिओमध्ये घेतलेल्या आहेत. इथे बघा हरभरे रात्री धुवून भिजवत घातले होते, सकाळी त्याला कुकरला सिटी लावून घेतली. ही मी फ्रोझन करून ठेवते, त्यामुळे मला सहज ते हाताखाली येतात वापरायला. पण तुम्ही जर फ्रोझन करत नसाल तर रात्री भिजत घालायचे, सकाळी कुकरला सिटी लावून घ्यायची. आणि त्याला तडका द्यायसाठी आपण कढाईमध्ये तेल घातलं, जिरं मोहरी घातलंय, कांदा घातलाय, मिरची घातली. आता मुलं अगदीच लहान असतील तर हिरवी मिरची नाही घालायची. कढीपत्त्याची काही पानंसुद्धा घातलीत. कांदा छान परतून घेऊयात. आता तुमच्याकडे टमाटर असेल तर टमाटर तुम्ही या भाजीमध्ये घालू शकता, छान लागतं. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी स्किप केलं. कांदा थोडासा भाजून घेऊयात. कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला की आता आपण याच्यावरती मीठ घातलेलं आहे चवीनुसार, हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलंय आणि इथे आपण धन्याची पावडर घातली 2 चमचे. मिक्स करून घेऊयात. सोप पावडर घालते. तुम्ही म्हणाल सोप पावडर तुम्ही रोजच खाता का? हो, अधूनमधून खातेच, कारण छान लागतं, आवड असते आपापली. तुम्ही जर भाज्यांमध्ये टाकत नसाल, काही ठराविक भाज्यांमध्येच ही सोप पावडर जाते, पण मी ज्या भाज्यांमध्ये सांगितली त्यामध्ये जरूर घाला, तुम्हाला चव तुमच्याच लक्षात येईल. बघू शकता थोडंसं परत परत करून घेतलं आणि याच्यावरती आपण हे भिजवलेले शिजवलेले हरभरेसुद्धा घातले. आमचूरची पावडरसुद्धा घालायची, त्याने चटपट अशी चव येते. आमचूरची पावडर नसेल तर चाट मसाला घालू शकता, छान चव लागते. इथे आपले हरभरे आधीच आपण सकाळी उकडून घेतल्यामुळे ह्याला जास्त शिजवायची गरज पडत नाही किंवा पाणी घालायची सुद्धा गरज पडत नाही. 2 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊयात. बघू शकता मस्त अशी चटपटीत सुकी हरभऱ्याची भाजी बनून तयार झालेली आहे. थंड झाली की टिफिनमध्ये सर्व करायची. तर मग कशी वाटली आजची आपली टिफिन रेसिपीची आयडिया? कुठली भाजी तुम्हाला आवडली? प्लीज कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि एकदा ह्या भाज्या ट्राय जरूर करा. खूप साध्या सरळ सोप्या आहेत, अगदीच नवीन नाही आहेत, त्याच आहेत. पण सकाळच्या घाई गडबडीमध्ये कुठली भाजी बनवू लक्षातच येत नाही, त्यासाठी आयडिया म्हणून हा व्हिडिओ होता. कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.